आगामी लोकसभेच्या अनुषंगानं भाजपच्या बैठकांचा धडाका सुरू आहे. उद्या भाजप पदाधिकाऱ्यांची नागपुरात महत्त्वपूर्ण बैठक होते. तीन राज्यात निवडणुकीच्या प्रचारासाठी गेलेले नेते तिथे मार्गदर्शन करतील. सोबतच लोकसभेच्या तयारीचा आढावा घेतला जाईल. या बैठकीत उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि प्रदेशाध्यक्ष बावनकुळे पदाधिकाऱ्यांना मार्गदर्शन करणार आहेत.
45 प्लस जागा या महाराष्ट्रातल्या महायुतीला मिळणार आहेत असा मला विश्वास आहे. आणि 16 तारखेला राज्याची एक महत्त्वाची बैठक, राज्याचे आमचे सर्व जिल्हाध्यक्ष, राज्याचे आमचे सर्व जिल्ह्याचे महासचिव अशी 650 पदाधिकाऱ्याची बैठक माननीय देवेंद्रजी, आशिषजी, सुधीर भाऊ, नितीनजी, विनोद तावडेजी, पंकजाताई, मी सर्व या बैठकीत आम्ही असणार आहोत.
सह्याद्रीची उंची म्हणजे.
zee 24 taas.